नमस्कार, Madhuri Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण उपवासाची बटाट्याची भाजी कशी बनवायची ना हे बघणार आहोत. आता आषाढ एकादशी जवळ येत आहे आणि आता सगळे उपवासाचे पदार्थ आपण तर त्या दिवशी बनवतोच. तर त्या उपवासाच्या पदार्थामधली ही बटाट्याची भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर लागते. तर इथे मी दोन बटाटे चिरून घेतले आणि दोन पाण्याने ते स्वच्छ धुवून घेतले आणि असेच बटाटा मी पाण्यामध्ये ठेवला. आता बटाट्याची वरची साल मी काढून नाही घेतली, ती आपण तशीच घेतली, यामुळे बटाटा असा छान लागतो. आणि आता आपल्याला इथं तेल टाकलं कढईमध्ये आणि तेल चांगलं गरम होऊन द्यायचं बरं, नाहीतर मग काय तो बटाटा कढईला चिकटतो. आता इथं चांगलं तेल गरम झालं आहे आणि यावरतून आपल्याला बटाटा टाकायचा आणि तो परतून घ्यायचा. आता बटाटा बनवणं, बटाट्याची भाजी बनवणं खूप काही अवघड नाही बरं, पण बऱ्याचदा काय होतं ना, बटाटा व्यवस्थित असा चांगला शिजल्याच जात नाही. आता ते नक्की काय होतं, आपण ना कढई एकदम चांगली गरम झालेली पाहिजे, तेल एकदम गरम असलं की मग बटाटा खाली चिकटत नाही. आणि आपण काय करतो, वरतून थंड पाणी टाकतो ना, मग तो बटाटा असा आतून दांडरल्यासारखा होतो. तर आधी बटाटा आपल्याला चांगला मऊ शिजवून घ्यायचा आणि मगच त्यानंतर वाटण घालायचं. आता हा बटाटा मी चांगला परतून घेते. आता यामध्ये शेंगदाणे घालायचे आपल्याला. हे शेंगदाणे मी याला तर चांगलं परतून घेऊ आणि हा चांगला परतला जावा म्हणून ना यावरतून ना झाकण ठेवायचं आणि एकदम कमी गॅसवरतीच आपल्याला हा बटाटा परतू द्यायचा. तर इथे मी शेंगदाणे घेतले आणि मिरच्या घेतल्या. आता शेंगदाणे भरपूर घेऊ शकता पण मिरच्या कमी घ्यायच्या, कारण काय होतं मग ती भाजी आपल्याला उपवासाची भाजी ना असं चमच्याने खायलाही छान लागते, त्यामुळे थोडीशी मिरची कमी घातल्या ना तर मस्त असं बटाट्याची भाजीचं सूप तयार होतो. आता हे ना बटाटा मी चांगलं परतून झालं आहे. आता हे बघा, आता परत झाकण ठेवून परत एकदा वाफवून घेतलं आहे आणि आता इथं बटाटा शिजत आले. आता आपण ना हे बटाटा ना चेक करून बघूया. एकदा मी चांगलं हलवून घेते, म्हणजे खाली कुठं चिकटलं असेल तर मग, आणि याला चेक करून बघते. अजून तर काही हे बटाटे शिजलेलं वाटत नाही. थोडंसं परत एकदा एक दीड मिनटं परत एकदा याला परतून घेऊ. आणि हे बघा, आता हे बटाटा चांगलं शिजले. आता ना आता इथं वाटण बनवलं आहे ना, हे वाटण घालायचं. हे बघा, असंच मी असं दरदरीत वाटण तयार केलं आहे. आता ना यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे आपल्याला हे वाटण बटाट्यामध्ये घालताना सोपं जातं. आता अजून थोडंसं पाणी घालते, मस्त. आता ना यावरतून टाकायचं आणि आपल्याला ना कितपत ही भाजी ना या भाजीचा रस्सा आहे ना इथपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं. पण ना हे थोडीशी अशी घट्टसर भाजी छान लागते. आणि आपण साबुदाणा बनव साबुदाणा खिचडी बनवतो ना आम्ही ना त्यावरतून ही बटाट्याची भाजी बनवतो. म्हणजे साबुदाणा खिचडी बनवली ना मग त्यासोबत बटाट्याची भाजी घ्यायची, रस्सा घ्यायचा आणि साबुदाणा त्यामध्ये खायचं, खूप छान लागते. आणि किंवा साबुदाण्यासोबत खायला आहे ना थोडंसं मिरची थोडीशी जास्त टाकतो आणि जर आपल्याला अशीच खायची असेल ना तर मग थोडी कमी घालतो. तर मीठ घालायचं आणि याला चांगलं हलवून घ्यायचं. आता याला याला चांगली उकळी येऊ द्यायची. हे बघा आता बटाट्याला चांगली उकळी आली आणि मस्त अशी किती मस्त अशी दाटसर भाजी आपली बटाट्याची तयार झाली. आणि बघा आपली मस्त अशी बटाट्याची भाजी तयार झाली. आणि आता आपण हे सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. आता ही भाजी आपण साबुदाणा खिचडीबरोबर किंवा मग आपण भगरीचं घावण बनवतो त्याच्याबरोबर किंवा भगरीच्या भाकरी बनवतो त्याच्याबरोबर खायला छान लागते. आवडली तर लाईक करा.